नमस्कार मित्रांनो, M A P S claim संदर्भात एक सर्वात मोठी एक ब्रेकिंग न्यूज म्हणू शकतो आपण किंवा सर्वात मोठी अपडेट आपल्या हाती आलेली आहे. आता जसं की सर्वांना माहीतच आहे की नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे विधानसभेचं आणि त्यामध्ये अठरा तारीखला एक जे आपले महाराष्ट्राचे सचिव आहेत त्यांनी एक बैठक घेतली आणि जेवढे काही टेक्निकल कॉलेज वगैरे I T I वगैरे आहेत त्या सर्वांचे जे अधिकारी आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांची एक मीटिंग झाली आहे आणि त्या मीटिंगमध्ये एम ए पी एस ही जी स्कीम आहे ती या स्कीममध्ये येणाऱ्या अडचणी आणि याच्या वाढणाऱ्या तक्रारी, म्हणजे जसे की आपण ट्विटरच्या माध्यमातून तक्रार दिली होती तशा हजारो तक्रारी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या आहेत आणि त्या तक्रारी त्यांच्यापर्यंत पोहोचल्यामुळे त्यांनी पण त्याच्यावर काहीतरी उपाय करण्याचं इथं ठरवलं आहे आणि त्यांनी बरेच निर्देश दिले आहेत आणि ही योजना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत कशी पोहोचणार, त्यांना पटापट त्यांचा क्लेम कसा सेटल होईल आणि याच्या अडचणी दूर करून जास्तीत जास्त मुलांपर्यंत या क्लेमचे पैसे कसे पोहोचणार यासाठी दिशानिर्देश दिले आहेत आणि त्या संदर्भात सर्वांना तातडीने काम करायच्या आदेश दिलेत. आणि सर्वात महत्त्वाची बातमी, त्यांनी जेवढे काही आर ओ ऑफिस वगैरे आहेत त्या सर्वांना डेली टू डेली रिपोर्ट करायला सांगितलं आहे त्यांच्या सिनियर ऑफिसरला आणि ते त्यांच्या सिनियर ऑफिसरला रिपोर्ट करणार आहेत. त्यामुळे सर्वांची जबाबदारी इथं ठरवण्यात आली आहे आणि त्यामुळे आता जे काही विद्यार्थ्यांचे क्लेम राहिलेले आहेत, काही सबमिट झालेले आहेत किंवा पेंडिंग आहेत, तर ते सर्वांच निकाली लागणार आहेत आणि सर्वांना इथं पैसे भेटणार आहेत. तर ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर त्या मीटिंगमध्ये बरेच मुद्दे त्यांनी मांडले, त्यातले काही मुद्दे आपल्या हाती आलेत, आपण ते मुद्दे वाचू आणि तुम्हाला पण समजून सांगू. तर त्यांनी त्या बैठकीमध्ये असे कडक आदेश दिलेत की जे काही आर ओ ऑफिस असतील किंवा प्रादेशिक कार्यालय असतील त्यांनी दैनंदिन कामकाजाचा आढावा जे सचिव आहेत किंवा त्यांचे जे सिनियर आहेत त्यांना देणे आवश्यक आहे आणि या मीटिंगमध्ये ज्या काही त्यांनी सूचना दिला तर त्या सूचनांचं काटेकोर पालन झालं पाहिजे असे कडक आदेश त्यांना देण्यात आलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे M A P S claim संदर्भात दोन शहरं खूप महत्त्वाची आहेत, एक तर मुंबई आणि दुसरं पुणे, कारण जास्तीत जास्त ज्या कंपनीज आहेत त्या दोन शहराच्या अवतीभोवतीच आहेत आणि या दोन शहराचे जे आर ओ ऑफिस आहेत त्यांच्याकडे जास्तीत जास्त एम ए पी एसचे क्लेम गेलेले आहेत. तर मॉडेल मॉडेल म्हणून या दोन शहरांकडे त्यांनी बघितलं आहे, कारण की या शहराचा आपल्याला एक आदर्श निर्माण करायचा आणि इथले क्लेम जेवढ्या स्पीडने अप्रूव्ह होतील किंवा जेवढ्या डिस्बर्स जेवढ्या लवकर जे अमाऊंट आहे ते डिस्बर्स होईल तर त्याचा आदर्श महाराष्ट्रातील इतर जे आर ओ आहेत त्यांनी पण त्यांना पण घेता येईल आणि सर्वांचे क्लेम इथं पास होतील किंवा त्यांना पण काम कसं करायचं आहे सर्व पद्धती माहीत होतील. तर मुंबई आर ओवर त्यांचा जास्तीत जास्त जोर आहे. तर इथे त्यांनी सांगितलं की पुण्यानंतर मुंबई विभागात मोठ्या प्रमाणात औद्योगिक आस्थापना असल्याने मुंबई विभागावर सदर योजनेच्या यशस्वीतेसाठी मोठ्या प्रमाणावर जबाबदारी आहे. तर मुंबईवर विशेष यांचं लक्ष आहे, कारण मुंबई मॉडेलसाठी आहे आणि पुणे या दोन शहरामध्ये जास्तीत जास्त क्लेम आहेत आणि त्यामुळे या दोन शहरावर त्यांनी जबाबदारी इथं टाकलेली आहे. मुंबई विभागाने जर सदर योजनेत चांगली कामगिरी बजावली नाही तर याबाबत भविष्यात मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होणार आहेत. तर त्यांचं म्हणणं असं आहे की मुंबई पुण्याने जर जबाबदारी पार पाडली नाही तर बाकी इतर जे आर ओ आहेत त्यांना पण अडचणी होणार आहेत, जे की खरंच आहे. तर या बैठकीत बरेच त्यांनी रिपोर्ट वगैरे बघितले आणि त्यानंतर काही मुद्दे त्यांनी इथं ऐकलेत, तर ते मुद्दे खाली आपण वाचून दाखवू तुम्हाला. पोर्टलवर प्राप्त अर्ज तात्काळ निकाली काढणे. सर्वात आधी जो महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांच्याकडे क्लेम केल्यानंतर तो लगेच त्याचा निकाल करणे. म्हणजे दोन दोन तीन तीन चार चार महिने हे लोक क्लेम पेंडिंग ठेवत आहेत आणि यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचण होत आहे, सर्वांनाच अडचण होत आहे. तर ते त्यांना सगळेच आधी सांगितलं की क्लेम तुमच्यापर्यंत आला म्हणजे तो एक तर पास करा, एक तर त्याला रिजेक्ट करा, जे काही अडचणी असतील त्या सॉल्व्ह करा. दुसरा आहे सर्व जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील योजनेचे नियंत्रण हाती घेणे. तर प्रत्येक जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत म्हणजे I T आयवाले किंवा आर ओ ऑफिसवाले, त्या सर्वांनी ही योजना स्वतःच्या हातात घ्यायची आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील कार्यरत शासकीय तांत्रिक विद्यालय व औद्योगिक प्रशिक्षण संस्थामधील प्राचार्य, गटनिदेशक, निदेशक, मुख्यमंत्री युवा कार्य योजना. म्हणजे यामध्ये आता I T आयवाले, त्यानंतर टेक्निकल कॉलेजवाले आणि जे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेमध्ये जे लागलेले मुलं आहेत ते सर्व त्या I T आयचे जे प्राचार्य आहेत, गटनिदेशक आहेत आणि निदेशक या सर्वांनी मिळून जे अप्रेंटिसशिपवाले मुलं आहेत किंवा एम ए पी एस क्लेमवाले मुलं आहेत त्या सर्वांची मदत करायची आहे. तर ह्या पण सूचना इथं दिल्या आहेत. म्हणजे की फक्त आर ओ ऑफिसचे आता काम नाही आहे, हे सर्वांना काम वाटून देण्यात येणार आहे आणि त्यानंतर हे सर्व काम म्हणजे स्पीड पकडेल आणि लवकर लवकर काम होईल. त्यानंतर तिसरं आहे करावयाच्या ॲक्टिव्हिटीज, प्राप्त क्लेम तात्काळ निकाली काढणे. सर्वात आधी यांना तिसऱ्या नंबरला सूचना आहे की तुमच्याकडे क्लेम आला म्हणजे त्याला तात्काळ निकाली काढा, त्याला पेंडिंग ठेवू नका. त्यांना अनावश्यक ऑब्जेक्शन न काढणे हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आर ओ ऑफिसवाले काही पण कारण सांगून तुमचे क्लेम इथं रिजेक्ट करत आहेत, एकदम छोटे छोटे कारण की हे काय ते काय, म्हणजे काही त्याला गरज नाही आहे. तर सर्वात मोठी सूचना त्यांना ही आहे. आता हे तुम्ही आर ओ ऑफिसला दाखवू शकता की अनावश्यक ऑब्जेक्शन घेऊन क्लेम तुम्ही रिजेक्ट करू नका. ज्या त्यानंतर आहे ज्या प्रशिक्षणार्थीचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले आहेत त्यांना संपर्क करून त्यांना मार्गदर्शन करा. म्हणजे यांना सूचना असे दिल्या आहेत की ज्यांचे क्लेम रिजेक्ट झाले, आता जे ज्या ज्या मुलांचे क्लेम रिजेक्ट झाले त्यांनी टेन्शन घेऊ नका, तुम्हाला काही करायची गरज नाही, ते स्वतःहून तुम्हाला कॉल करतील, मेसेज करतील, मेल करतील आणि ते तुम्हाला मदत करतील की भाऊ तुमचा क्लेम रिजेक्ट झाला तर त्याला कारण असं असं आहे, तर तू असं असं कर. म्हणजे आपण जे व्हिडिओच्या माध्यमातून जे मार्गदर्शन देत होतो तर हे आता तुम्हाला आर ओ ऑफिसवाले, I T आयवाले किंवा मुख्यमंत्री लाडका भाऊ वगैरे कोणीतरी एक किंवा बी टी आर I ऑफिसवाले तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि तुम्हाला मदत करून सांगतील की तुमच्या ह्या ह्या चुका झाल्यात आणि तुम्ही या प्रकारे क्लेम रिसबमिट करा, तुमचा क्लेम पास होईल. ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी अर्ज केले आहे मात्र आस्थापनामार्फत सदर अर्ज फॉरवर्ड करण्यात आलेले नाहीत अशा आस्थापनाशी संपर्क साधणे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की बऱ्याच मुलांनी क्लेम सबमिट केलेत पण त्यांच्या कंपनीने ते पुढे पाठवलेच नाहीत किंवा ते अप्रूव्ह केलेच नाहीत, तर पेंडिंग आहेत. अशा बऱ्याच मुलांच्या कंप्लेंट आहेत. जास्तीत जास्त ज्या केंद्र सरकारच्या कंपन्या आहेत किंवा राज्य सरकारच्या कंपन्या आहेत सरकारी, त्यामध्ये हा प्रॉब्लेम खूप जास्त आहे. किंवा पुणे मुंबईतल्या बऱ्याच आणखी प्रायव्हेट कंपन्यासुद्धा आहेत, एम एस सी बीवाले आहेत, तर ते क्लेम सब अप्रूव्ह करत नाहीत, आम्हाला माहीत नाही वगैरे उडवाउडवीची उत्तरं देतात. तर त्यांच्यासाठी सूचना आहे की अशा आस्थापनाशी कोणाला संपर्क करायचा, आर ओ ऑफिसवाल्यांना, ते स्वतःहून त्या कंपनीशी संपर्क करतील, मुलांना करायची गरज नाही. तर हा पण तुमचा टेन्शन इथं मिटणार आहे. तर गव्हर्नमेंटचे कडक आदेश आहेत. आर ओ ऑफिस, संस्था, I T I वगैरे सर्वांनी काय करायचं आहे, जे ज्या मुलांचे क्लेम रिजेक्ट झालेत किंवा ज्यांनी अजून क्लेम सबमिट केला नाही त्या सर्वांना दूरध्वनीद्वारे, ईमेलद्वारे संपर्क करणे, याकरता टीम तयार करणे, म्हणजे त्यांना संपर्क करा, त्यांना माहिती द्यासाठी याच्यासाठी टीम पण तयार करा आणि त्यांच्यासोबत बोला, त्यांच्यावर संभाषण करायचे, संभाषण करून निश्चित करावे आणि कॉल केली त्याची नोंद पण ठेवावी. म्हणजे ज्याला ज्याला तुम्ही कॉल केला त्याची रेकॉर्डिंग पण त्यांना किंवा त्याची एंट्री पण यांना ठेवावी लागणार, आम्ही मदत घेणे. तर हे काम जर तुमच्याच्यानं होत नसेल तर थर्ड पार्टीची पण मदत घेऊ शकता. म्हणजे यांना सांगितलं आहे की तुम्ही पण काम करा, थर्ड पार्टीची मदत घ्यायची असेल ते पण घ्या आणि जेवढे काही मुलं असतील त्यांच्या चुका काढणे बंद करा, त्यांचे क्लेम सबमिट करून घ्या, अप्रूव्ह करून द्या आणि त्यांना मदत करा. कोणाचा जर क्लेम म्हणजे चूक झाली असेल, काही झाली असेल, रिजेक्ट झाला असेल, रेक्टिफाय झाला असेल, तर त्या सर्वांना आर ओ ऑफिस आणि हे जे इतर ज्या संघटना आहेत त्या सर्वांनी मिळून मदत करायची आहे आणि सर्व मुलांचे क्लेम इथं अप्रूव्ह करून द्यायचे आहेत. पण आता त्यानंतर आपली जबाबदारी काय उरते, म्हणजे ज्यांनी अजून क्लेम केले नाहीत किंवा ज्यांचे क्लेम आता रिजेक्ट झालेले आहेत किंवा पेंडिंगमध्ये आहेत, तर तुम्ही सर्वात आधी काय बिनचूक क्लेम करायचा आहे. सर्वात आधी तर तुम्ही क्लेम करताना चुका टाळायच्या आहेत. आता आपण एवढे मोठे व्हिडिओ बनवलेत तर तुम्ही आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघून घ्या क्लेम सबमिट करायच्या आधी किंवा काही गडबडीचा व्हिडिओ बघा आणि त्यानंतर तुमचा क्लेम बिनचूक, त्या चूक ठेवू नका. म्हणजे हे लोक तर तुम्हाला मदत करतील पण सुरुवातीला तुम्हीच क्लेममध्ये चूक करू नका हो होईस तोवर. त्यानंतर अप्रूव्ह करण्यासाठी कंपनीशी संपर्क करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जिथं अप्रेंटिसशिप केली त्या कंपनीशी एकदा संपर्क करून बघा किंवा त्यांनी जर बी टी आर आयकडे जर ते काम दिलं असेल तर बी टी आर आयला संपर्क करा. कंपनी रिस्पॉन्स देत नसेल तर B T R I I T आयशी संपर्क करायचा आहे. तुमच्या एम ए पी एस पेजवर क्लेमवर कॉन्टॅक्टवर बी टी आर I नाव दिलेले असते. तुमचा जो क्लेम आहे तो कॉन्ट्रॅक्ट आहे त्यावरती तुमच्या बी टी आर I वगैरेचं कुठं ना कुठं नाव असते, तर ते तुम्हाला शोधायचं आहे. किंवा तुम्ही ज्या शहरात अप्रेंटिसशिप करता त्याच्या आसपासची गव्हर्नमेंट I T I तुम्हाला शोधायची आहे. त्या गव्हर्नमेंट I T आयमध्येच B T R आयचं office असते आणि तिथंच आर ओचं ऑफिस पण जवळपासच असते, जिल्ह्याच्या ठिकाणी असते किंवा मुंबई, पुणे, नाशिक या मोठ्या मोठ्या शहरात तुमचं आर ओचं ऑफिस असते. तर तुम्हाला त्याच्याशी संपर्क करायचा. तुमच्या I T आयचे निदेशक प्राचार्य तुम्हाला नक्कीच मदत करतील. तर या कामात तुम्हाला तुमच्या I T आयचे निदेशक, गटनिदेशक जे आहेत, प्राचार्य वगैरे, ते सर्वजण तुम्हाला इथं मदत करणार आहेत, तर त्यांची पण मदत घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या ज्या काही अडचणी होत्या त्या सर्व अडचणी आता धीरे धीरे इथं दूर होणार आहेत आणि सर्वात मोठी ही अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. ज्यांचे क्लेम आता राहिले नसतील तर ते बहुतेक आता त्यांनी काम वाटून दिलं आहे. सचिवांनी आर ओ ऑफिसला सांगितलं, R O office I T आयवाल्यांना सांगतील, B T R B T R I office आहे त्यांना सांगतील. आणि याच्यानंतर असं होऊ शकते की आर ओ ऑफिसपर्यंत तुमचा क्लेम जाणारच नाही, म्हणजे तुमचा क्लेम हा जो आहे हा बी टी आर I मार्फतच अप्रूव्ह होऊन जाईल. त्यांनी अप्रूव्ह दिल्यानंतर आर ओ ऑफिसवाले ॲटोमॅटिक अप्रूव्ह देतील. तर हे पण होऊ शकते, कारण त्यांना सूचना तशा आहेत आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त मुलांचे क्लेम सबमिट झाले पाहिजेत, जास्तीत जास्त मुलांना क्लेमचे पैसे भेटले पाहिजेत असं सरकारचा त्यांना आदेश आहे. त्यामुळे ते लोक आता तुमची टाळाटाळ करू शकत नाहीत, तुम्हाला उडवाउडवीची उत्तरं देऊ शकत नाहीत. आणि तुमचा जर क्लेम तुम्ही सबमिट केला नसेल तर तुम्ही करून घ्यायचं आहे. तुमचा क्लेम सबमिट झालेला असेल, रिजेक्ट झालेला असेल, काही असेल तर तुम्ही तुमच्या बी टी आर I ऑफिसला भेटा. यामध्ये सर्वात जास्त महत्त्व आता आलेलं आहे बी टी आर I office आणि I T I, ते एकच असते. गव्हर्नमेंट I T आयमध्ये बी टी आर आयचं ऑफिस असते. तुम्हाला त्यांच्याशी संपर्क करायचा आहे, तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्यांना भेटायच्या आहेत. हां, एक होऊ शकते की जसं आता अठरा तारीखला मीटिंग झाली तर लगेचच्या लगेच त्यांच्याकडे सूचना वगैरे किंवा नोटीस वगैरे गेल्या नसतील तर तुम्ही एक आठवडापर्यंत किंवा दहा दिवसापर्यंत वाट बघा किंवा हा डिसेंबर महिना जाऊ द्या, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून तुमच्या हे जे सर्व प्रक्रिया आहेत ह्या नक्कीच इथं स्पीड पकडणार आहेत. कारण की त्या दिवशी जे सर्वांना मेसेज आले होते तर ते वेबसाईटवरती काहीतरी काम सुरू होतं आणि टोटल मुलांना मेसेज गेलेले आहेत. म्हणजे सरकारचा कडक कडक आदेश आहे की जास्तीत जास्त मुलांपर्यंत या योजनेचा फायदा पोहोचला पाहिजे. त्यामुळे ते मेसेज सर्वांना गेले होते आणि आपण त्या दिवशीच व्हिडिओ काढून सांगितलं होतं की तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. बरेच मुलं असे होते की त्यांचा क्लेम अप्रूव्ह होता, नंतर त्यांना मेसेज आल्यानंतर ते घाबरले होते. तर आपण त्या दिवशी सांगितलं होतं घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, पैसे हे सर्वांना मिळणार आहेत आणि सर्वांचे क्लेम इथं अप्रूव्ह होणार आहेत. तर आता तुम्ही टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या ज्या चुका असतील त्या दुरुस्त करायच्या आहेत आणि बी टी आर I ऑफिसला भेटायचं आहे. ज्या अडचणी जर तुमच्या सॉल्व्ह होत नसतील तर ते तुम्हाला सॉल्व्ह करून देणार आहेत. फक्त पॅनिक होऊ नका, घाई करू नका. सर्वांचेच क्लेम इथं अप्रूव्ह होतील आणि जानेवारी महिन्यापासून परत एकदा पैसे अकाउंटमध्ये येणं सुरू होतील. आणि तुमचे जे अकाउंट आहे, कुठलंही एक अकाउंट, बँक आधार सीडिंग वगैरे ज्या काही अडचणी असतील, तुमचा आधार अपडेट नसेल तर आधार कार्ड अपडेट करून घ्या, त्याला के वाय सी करून घ्या. तुमच्याकडून तुम्ही सर्व रेडी राहा, म्हणजे तुमच्याकडून चूक काही ठेवू नका. बी टी आर आयचं जे काम आहे किंवा आर ओचं जे काम आहे ते त्यांना करावंच लागणार आहे, कारण त्यांना तर डेली रिपोर्टिंग द्यायची आहे सचिवांना किंवा त्यांचे जे सिनियर आहेत त्यांना. त्यामुळे तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. एवढ्या दिवस त्यांनी आपल्याला खूप सतावलं, खूप त्रास दिला, खूप वेळा आपले रिजेक्ट केले, पण आता ते रिजेक्ट करू शकणार नाहीत. त्यांच्यापर्यंत एकदा या सूचना जाऊ द्या, गव्हर्नमेंटची ऑफिशियल नोटिफिकेशन वगैरे असते ते त्यांच्यापर्यंत जाईल आणि त्यानंतर आपले जे क्लेम आहेत ते फटाफट त्यांचं काम होणार आहे. तर हीच आजची अपडेट होती मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा, ज्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत माहिती द्या. आपल्या व्हिडिओला असेच लाईक करत राहा, शेअर करत राहा. आपण आता लवकरच वीस हजार मेंबर्सपर्यंत पोहोचणार आहे आणि पोहोचणार आहोत आणि आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये एक लाख मेंबरचं आपलं टार्गेट आहे, तर त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही पण जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद.